नमस्कार मित्रांनो, आज पहिल्यांदाच आकाश बनसोडे लाईव्हवरती आला होता. बघू शकता मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आकाश बनसोडे लाईव्ह आलेला व्हिडिओ दाखवत आहे. आकाश बनसोडेच्या आईने मंदिरात जाऊन आकाशसाठी पूजाही केली. तुषारने आणि त्याच्या आईने मंदिरात जाऊन आकाश लवकरात लवकर रिकवर व्हावा यासाठी त्याच्या आईने पूजा केली होती.
काही दिवसापूर्वी उगवळी येथील असलेल्या you men's वेअरवरती आकाश असताना त्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता, हे तर तुम्हाला माहीतच असेल.
मित्रांनो,
आकाशची प्रकृती आता ठीक होत चाललेली आहे. आकाश आता लाईव्हला येऊन त्याने सांगितलं आहे की त्याची प्रकृती आता चिंताजनक नसून तो आता चांगला होत चाललेला आहे. त्याचे घरचे आणि फॅन्स त्याला खूप सपोर्ट करत आहे. आकाश बनसोडे लवकरच मार्केट गाजवायला येणार आहे. तीन मुलांनी त्याच्यावरती वार केला होता. त्याच्या मानेवर, त्याच्या पायावर आणि छातीवर गंभीर अशी दुखापत झालेली होती आकाशच्या. या तीन मुलांनी आकाशवरती हल्ला केला होता, पण आता आकाश बनसोडे रिकवर होत चाललेला आहे. लवकरच तो मार्केट गाजवायला येणार आहे असं तुषार बनसोडेनं सांगितलेलं आहे.
सोशल मीडियावरती संध्या गायकवाडनं पण ट्विट करून सांगितलेलं आहे की आकाश लवकर बरा हो भावा, आपण दोघं मिळून मार्केट गाजवू. तर तुम्हाला काय वाटतं, हे दोन मित्र एकत्र येतील आणि धमाल करतील का पहिल्यासारखे? संध्या आणि आक्या हे खूप जुने मित्र होते. त्यांनी दोघांनी पहिलं खूप खतरनाक व्हिडिओ बनवले होते. तर आक्या आणि संध्या जर एकत्र आले तर तुम्हाला काय वाटतं, कसा धमाका होईल? महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा रील स्टार संध्या आणि आक्या असतील हे नक्की आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आक्या आणि संध्याने एकत्र येऊन व्हिडिओ बनवले पाहिजे? तुम्हाला जर वाटत असलं मित्रांनो, आक्या आणि संध्याने एकत्र येऊन व्हिडिओ बनवले पाहिजे, तर कमेंटमध्ये येस टाईप करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.